अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार पाचशे पाच वर्षांनी अयोध्येत सोहळा होतोय काळे मांजर आडवे जाण्याचा प्रयत्न करतायत अनेक फालतू प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यामुळे आज नाशिक येथे मेळावा घेतला जातोय आज रामाचा अपमान करायचं काम केलंय काळाराम मंदिरात राम वनवासाला थांबले आता तिथे तुम्ही थांबा बाळासाहेब ठाकरे यांची राम मंदिराबाबत जी भूमिका होती ती सर्व जगाला माहिती आहे यांना देखील निमंत्रण दिलं तर हे गेलेलं नाहीत प्रत्येकजण जात आहेत हे जात नाही ही त्यांना पोटदुखे आहे या दलालांनी पक्ष कधीच विकलाय आता बाळासाहेबांना विकायला सुद्धा कमी केलं नसतं संजय राऊत आता राहुल गांधी काय करतात हे सर्व काम बघत आहेत अगोदर शरद पवार यांचं पाहायचं मंदिरासाठी ज्यांनी काम केलं त्यांचं क्रेडिट घेण्यात काय हरकत ते त्यांचं फळ आहे निवडणुकीत राम मंदिर हा विषय राहणार आहे देश हा फार मोठा आहे घर सांभाळता येत नाही ते देश सांभाळायच्या भाषा करतात जारंगे यांच्या पाठीशी जनता आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम ते करणार आहेत ते कधीच चुकीचं बोलत नाही जे बोलतात ते करतातच सर्वसामान्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या तुम्ही हे आंदोलन तिथे घेऊन हे आंदोलन तिथे घेऊन जाण्याऐवजी त्याला योग्य दिशा द्या मोदी साहेबांनी घेतलेला आक्रमक पवित्रा किंवा भाजपच्या नेत्यांनी कोणीही टाळत नाहीये की शिवसेना प्रमुखांचं त्याच्यात योगदान नव्हतं एकमेव नेता शिवसेना प्रमुख यांनी आक्रमकतेने आपली भूमिका त्यावेळेला मांडली होती आणि त्यांना कोणीही आदर करत नाही असा कोणताही भारतातला एकही माणूस नाही परंतु यांना ज्यांनी काहीच केलं नाही यांना असं वाटतं की आम्हाला डोक्यावर घेऊन कोणतरी नाचलं पाहिजे आणि हे यांना विचारतो कोणी म्हणजे यांना त्यांनी केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायचा प्रयत्न हे करतात आणि भाजपने सुद्धा हा जो कार्यक्रम घेतलेला आहे तिथं कुठंही बा बॅनरबाजी केलेली नाही किंवा त्यांचा त्यांचा कमळ कुठं ते दाखवलेलं नाही तर त्यांनी हा सर्वसामान्याचा प्रोग्राम आहे तुम्ही जर पाहत असाल तर अनेक मान्यवर आलेले आहेत अनेक वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत यांनाही निमंत्रण दिलं होतं परंतु त्यांची जायची मनस्थिती नाही त्यांना माहिती की त्या ठिकाणी ज्या रामाला ज्यांनी विरोध केला त्यांना सर्वसामान्य माणूस विरोध करेल या भीतीपोटी गेलेले नाहीत म्हणून हा इव्हेंट नाही तर देशासाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि त्या क्षण प्रत्येकाने आज साजरा करतायत यांची ही पोटदुखी आहे जरांगीची जी, जी रॅली मुंबईकडे चाललेली आहे निश्चित त्यांना जनतेचा पाठिंबा आहे जनता त्यांच्या बरोबर आहे परंतु दोन दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी कालही सांगितलं पहिलेही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री मोदय करणार आहेत आणि त्यांनी दिलेला शब्द हा महाराष्ट्रातला प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा मानतो शिंदे कधीही चुकीची घोषणा करणार नाही चुकीचं बोलणार नाही यावर सर्वांचा विश्वास आहे आम्ही सुद्धा या माध्यमातून त्यांना विनंती करतो की या तुमच्या या रॅलीमध्ये या प्रवासामध्ये सर्वसामान्य कुटुंबातली सर्व लोक आहेत वयोवृद्ध आहेत बालकं आहेत म्हातारी माणसं आहेत आणि ह्या थंडीच्या या, या थंडी कडाक्यामध्ये त्यांना त्रास होण्याची शक्यता आहे म्हणून याची काळजी आपण घेतली पाहिजे आंदोलन निश्चित आहे मुंबईला ले गेल्यानंतर सुद्धा तुमचं स्वागतच आहे परंतु सर्वसामान्याला त्रास होऊ नये याची काळजी घ्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द हे फायनल आहे तो कोणीही मोडणार नाही याची आश्वासन आम्ही तुम्हाला देतोय मराठा समाजाला आरक्षण मिळणारच ही जी काही ठाम भूमिका सरकारची आहे परंतु काही लोक जे आहेत ते आरक्षण जर आता जर घोषणा जरी केली तर कोर्टात जायच्या तयारीत आहेत मनस्थितीत आहेत त्यांच्या रिट पिटिशन तयार आहेत मग जर कायदेशीर जर दिलं गेलं नाही तर ते आरक्षण टिकणार नाही आणि मुख्यमंत्रीची जी भूमिका आहे की आम्हाला जे आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण आहे आणि ह्या टिकणाऱ्या आरक्षणासाठी जो काही वेळ लागतो ज्या कायद्याच्या चौकट आहेत त्याच्या सगळ्या आम्ही निहाळून कधीही आरक्षणाला धक्का लागता कामाने किंवा आरक्षण रद्द होता कामाने ही भूमिका सरकारची आहे म्हणून विनंती अशीच राहणार आहे की तुम्ही हे आंदोलन सरस तिथपर्यंत घेऊन जाण्याऐवजी त्याला योग्य तो दिशा द्या आणि सरकारशी चर्चा सरकारने हल्ला आहे आणि निषेध करायची संजय राऊत आता राहुल गांधी कुठे जात आहेत कधी जेवतायत कधी बाथरूमला ला जात आहेत हे सर्व पाहण्याचं काम संजय राऊतकडे दिलेलं आहे पहिले शरद पवार साहेबांचं करायचं आता संजय ते राहुल गांधीचं करत आहेत म्हणून हे दलालांना सर्व घरांचे दरवाजे उघडे असतात म्हणून हे त्यांच्याशी बोलत असतात या दलामुळंच हा पक्ष या या थराला आलेला हो आहे म्हणून त्याच्यावर आता जास्त भाष्य करणं योग्य नाही हा जो इव्हेंट चालू आहे निवडणुकीचं स्वरूप आहे असं देखील तयारी जी आहे तयारी काय म्हणायचं जो करेल जो जाड लावेल तो फळ चाखेल तुमच्या पोटात काय दुखतं जा तुम्ही भोंगे जाऊ जाऊन भोंगे वाजत बसा असं नसतं एखाद्याने एखादं काम केलं तर त्याचा जर त्याला फळ मिळत असेल तर त्यात गैर काय मंदिर कोणते काय तुम्ही उभं केलंय का मंदिरासाठी तुम्ही प्रयत्न केलेत का एक कार ते कारसेवक केली तर पण ठीक आहे सर्व परंतु उभारणीचं जे धाडच दाखवलेलं आहे आणि आज जगभरामध्ये त्याचं कौतुक होतंय आणि त्याचा जर बेनिफिट होत असेल तर त्यात गैर काय त्याच्यात हे घेत नाही का जे काम नाही केलं त्याच्यात सुद्धा क्रेडिट घेतात नाही मराठी माणसासाठी मुंबईमध्ये काही केलं नाही पण मराठी माणसाच्या हक्क न्याय हक्कासाठी आता हे वाढतायत हे किती दुर्दैव आहे म्हणून जो करेल तो त्याचा जर त्याने फळ जरी त्यांना मिळालं तर त्यात काही गैर नाही आहे निवडणुकीमध्ये रामाचा वापर हा होणार आहे आणि आम्ही ते करू आम्ही जे बोललो आहे ते करून दाखवलं आहे तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलं आहे हे ठामपणे आम्ही जनतेला सांगू निश्चितच त्याचा त्या त्याबद्दल मन ही आमच्याबरोबर राहणार आहे ते असं देखील म्हणणार आहे देशातील वातावरण बदलण्याची सुरुवात आम्ही नाशिकमधून करणार आहोत पहिले घराची वातावरण बदलण्याची सुरुवात करा देश फार मोठा आहे देश मध्ये बांद्रा नाही आहे किंवा भांडूप नाही आहे देश हा फार मोठा आहे पहिले देशाची परिक्रमा करून या नंतर तुम्हाला कळेल देश काय असतो घर सांभाळता येत नाही ते देश सांभाळायला चालले आज अयोध्येमध्ये अयोध्येमध्ये राम मध्ये हो दे, हो राम प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा होते संपूर्ण देशभरात हर्ष उत्साह साजरा केला जातो एक प्रकारे दिवाळी साजरी होते आज अयोध्यामध्ये रामलल्लाचं आगमन होतंय प्राणप्रतिष्ठा होते यासाठी देशभरातील प्रत्येक भागामध्ये एक आनंदोत्सव साजरा केला जातोय पाचशे पाच वर्षानंतर सर्व भारतीयांचं स्वप्न साकार होत आहे याचा आनंद प्रत्येक जण घेण्याच्या मनस्थितीत आहेत आणि आपण जर पाहत असाल लहान मुलं असतील की अनेक मान्यवर असतील आज मला खऱ्या अर्थानं आनंद झाला ह्या भावना करता है। त्या व्यक्त करतायत आम्ही सुद्धा त्या दर्शनाला मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आणि सर्वजण येत्या काही दिवसातच जाणार आहोत हा आनंदाचा क्षण असताना काही शिवसेना प्रमुखाच्या भाषेमध्ये सांगायचं झालास काळे मांजर आडवे जाण्याचा प्रयत्न करतात मग राम मंदिर कोणी बांधलं राम मंदिरामध्ये कोणाचं योगदान होतं राम मंदिराचा इव्हेंट होत चाललाय का राम मंदिर हे का यांची मालकी आहे का असे अनेक फालतू प्रश्न अनेक विद्वान लोक विचारायला लागलेले आहेत अनेक म्हणण्यापेक्षा उभाट्या गटाचेच काही लोक त्यांना असं वाटतं की हे राम मंदिर सुद्धा काही आमची प्रॉपर्टी असली पाहिजे होती आणि जाणून बुजून आज त्या त्यांनी आज नाशिकचं अधिवेशन बोलवलेलं आहे काही कारसेवकांचा सत्कार करणार आहेत आणि मी तिकडे आर्थिक चालली तर आम्ही पण इकडे आर्थिक करतोय तुम्हाला विचारतंय कोण परंतु हे प्रसिद्धीचं हाव आम्ही पंतप्रधानाला चॅलेंज देण्याची भाषा या माध्यमातून ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहेत स्वतःला विद्वान समजणार आज रामाचा अपमान करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या जल्लोषामध्ये त्याच्या आनंदामध्ये विरजन टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि गोष्ट प्रत्येकाच्या मनाला खटकणारी आहे म्हणून आता तुम्हाला थारा नाही काळाराम मंदिरामध्ये जे वनवासाला राम थांबले होते तिथं तुम्हा तुमचा आजपासून वनवास सुरू झाला हे समजून घ्या हा वनवासाचा आता तुमचा शेवटचा पाडा जो त्याला म्हणतात तो तुमचा नाशिक मुक्काम झाला सुरुवात आम्ही केली होती शिवसेना प्रमुखांनी जे अधिवेशन घेतलं होतं दार उघड बाय दार उघड त्याची सुरुवात आम्ही केली होती आता शेवटाला तुम्ही चाललेले आहेत पक्ष डुबवण्याचे ज्या काही तुमच्या घटना किंवा तुमच्या जे ऍक्टिव्हिटी होत आहेत त्या आज तुमची ती परिक्रमा आज तुमच्याकडून पूर्ण होते असं तो तुमच्यातून दिसून आलेला आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव